अहो मंडळी, तुम्हाला सुद्धा किंवा तुमच्या मुलांना सुद्धा अगदी असा जसा चौपाटीवर मिळतो ना बाहेर तसाच कुरकुरीत असा इथं आपला पेपर डोसा बनवून तयार आहे. तर तुम्ही पाहू शकता.
नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण रेशनच्या तांदळापासून कुरकुरीत असा डोसा बघणार आहोत. तर हा डोसा अगदी करायला सोपा आहे आणि मी अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यात सोप्या पद्धतीने हा डोसा बनवून दाखवणार आहे. अगदी कोणालाही जमणार असा डोसा आहे, खूप चविष्ट लागतो. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा डोसा बनवण्यासाठी आपल्याला इथे चना डाळ लागणार आहे. तर इथे मी 1 वाटी चना डाळ दिवसभर भिजत घातलेली आहे आणि त्यासोबतच इथे मी 2 वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तर आपल्याला डोसा बनवण्यासाठी लक्षात ठेवायचं आहे की रेशनच्याच तांदळाचा वापर करायचा आहे. त्यासोबतच इथे मी अर्धी वाटी उडद डाळ घेतली होती आणि 1 वाटी चना डाळ, 2 वाटी तांदूळ हे प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. दिवसभर भिजत घातल्याच्या नंतर मी पाणी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि तांदूळ हे बारीक असे फाईंड अशी पेस्ट काढली. त्यानंतर इथे मी चना डाळसुद्धा बारीक वाटून घेतली मिक्सरला. लगेच मी इथे उडदाची डाळसुद्धा बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता आपण इथे एका डब्यामध्ये काढून घेणार आहोत. थोडासा मोठा डब्बा घ्यायचा म्हणजे ते रात्रभरातून फुलून येतं. तर बघा अशा पद्धतीने इथे मी काढून घेतलेलं आणि डब्याचं झाकण लावून ठेवलेलं आहे. तर एक रात्रभर मी असंच ठेवलं 8 ते 10 तास. तर आता इथे मी गॅसवर एक डोस्याचा तवा ठेवलेला आहे आणि डोस्याच्या तव्याला असं तेल लावून घेतलेलं आहे ब्रशच्या साहाय्याने. जर तुमच्याकडे ब्रश नसेल तर असंच चमच्यानं टाकून तव्याला असं सगळीकडे तेल असं पसरून घ्यायचं आहे, फैलवून घ्यायचं आहे, जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे. आता एका गंजामध्ये मी ते मिश्रण काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. पोहे खायच्या चम्मचने मी 1 चम्मच मीठ घालून घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी मीठ टाकल्याच्या नंतर चमच्याच्या सहाय्यानं छान असं फिरवून घेतलेलं आहे. तर आपल्या इथं डोसा बनवण्याचं बॅटर तयार आहे. तर हे मिश्रण जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथे मी आपला तवा गरम झालेला आहे. तवा हा लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे डोसा टाकता वेळेस. म्हणजे आपल्याला ही जी क्रिया आहे डोसा टाकण्याची फास्ट करायची आहे. तर तुम्ही बघू शकता जसं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक चमचा घ्यायचा असा खोल आकाराचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे बॅटर टाकायचं आणि लगेच आपल्याला इथं असं फिरवून घ्यायचं आहे, जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्याप्रमाणे.
तर बघा आपल्या इथे फिरून झालेलं आहे. तर आता आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय करायची आहे. तर गॅसची फ्लेम ही हाय केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आता आपण एक 2 ते 3 मिनिटाच्या नंतर कडा सुटायला लागतात, त्यावेळेस आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे वरतून एकदा. तर तेल टाकल्यामुळे छान असा क्रिस्पी आणि छान असा भाजला जातो. तर हा डोसा सर्वांच्याच आवडीचा आहे. तर माझ्या पद्धतीनं जर बनवला, माझ्या पद्धतीनं जर सगळं साहित्य घेतले तर व्यवस्थित होईल, छान होईल. तुमचाही डोसा असाच क्रिस्पी बनेल आणि सगळेजण आवडीने खातील, तुमची तारीफही करतील. असा अगदी कुरकुरीत डोसा बनतो, अगदी कोणालाही बनवता येईल अशा पद्धतीने सांगितलेला आहे आणि खाली चिटकतसुद्धा नाही या पद्धतीने जर तुम्ही टाकला तर. तर बघा सगळ्या बाजूने अशा कडा सुटलेल्या आहेत. तर आता आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. थोडासा खालचा रंग लालसर दिसला की आपल्याला गॅसची फ्लेम आणखीन लो करून घ्यायची आहे. तर बघा खूप सुंदर असा झालेला आहे. जसं आपण चौपाटीवर खातो त्याच पद्धतीचा इथं आपला कुरकुरीत डोसा झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता खूपच भारी झालेला आहे. अगदी त्याच पद्धतीने आता इथे मी दुसराही डोसा टाकून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता तेल गरम झालं की आपलं बॅटर टाकून घ्यायचं आहे. परत एक 2 ते 3 मिनिटाच्या नंतर आपल्याला तेल टाकून घ्यायचं. तेल टाकल्याच्या नंतर रोल बनवून घ्यायचा आहे. अगदी झटपट आणि फास्ट डोसे बनतात. हे गरमागरम खायला खूपच छान लागतात. तर हे तुम्ही आलूच्या भाजीसोबत किंवा टमाटरच्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर बघा असे झटपट गरमागरम आपल्या इथे डोसे बनवून तयार आहेत. तर तुम्ही हे इव्हिनिंग टाईमला किंवा मॉर्निंगला किंवा एखाद्या वेळेस नाश्त्याला कधी मध्यंतरी भूक लागली त्यावेळेस खाऊ शकता. जबरदस्त झालेले आहेत. तर मंडळी तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर सबस्क्राईब करावं. तसेच बाजूला बेल आयकन आहे म्हणजेच घंटीचं बटन, तेही प्रेस करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
तुम्ही ही रेसिपी आलूच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा एखाद्या दुसऱ्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. टमाटरच्या चटणीसोबत सुद्धा खायला छान लागते. याआधी मी दुसऱ्याही चटण्या अपलोड केलेल्या आहेत, तर त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चटणी रेसिपीचा व्हिडिओसुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहू शकता. तर तुम्ही हा डोसा नाश्त्यासाठी किंवा इव्हिनिंग टाईमला किंवा एखाद्या वेळेस मध्यंतरी भूक लागलेली असेल किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. तर तुम्ही माझी डोसा रेसिपी वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.